नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे काही अतिरिक्त शिक्षक ठरलेले होते, ज्यांचं समायोजन होतं, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आज या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. तर दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक परिपत्रक निर्गमित केलेलं आहे आणि या परिपत्रकान्वये दोन हजार चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेनुसार जे शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहेत अशा शिक्षकांचं समायोजन हे रद्द करण्यात आलेलं आहे, त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा मित्रांनो. तर बघा, दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व तसंच शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर मुंबई यांच्या प्रती हे शासन परिपत्रक निघालेलं आहे आणि याचा जो विषय आहे तो म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत. तर हे जे पत्र आहे याचा जो विषय आहे या विषयान्वये माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख सभा व इतर यांनी दाखल याचिका क्रमांक चोपन्न छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर शासन निर्णय दिनांक हा पंधरा तीन दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजना प्रक्रिया राबवून उर्वरित रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारासह संचालनालयास सादर करण्यासाठी संचालनालयाचे पत्र दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस अन्वये क्षेत्रीय अधिकारी यास कळवण्यात आलेलं होतं. आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऑनलाईन संच मान्यताबाबतची पोर्टलवरील कार्यवाही अंतिम टप्प्यात असल्यानं तसंच सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राबविणं व इतर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणारे शिक्षक यांच्या समायोजनाची प्रक्रिया ही संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर पुनश्च करावी लागणार असल्याने पुन्हा पुन्हा समायोजन प्रक्रिया राबविण्याऐवजी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच समायोजन प्रक्रिया करणे योग्य होणार असल्याने शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि प्राथमिक यांच्या स्तरावरून दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीसच्या निर्गमित झालेल्या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबतच्या पत्रकाला ही स्थगिती देण्यात आलेली आहे. तसंच सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संचमान्यता निर्गमित झाल्यानंतर विहित कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे अशा प्रकारचं पत्रक हे शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेलं आहे.